नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण saravsanch 17 अभ्यासणार आहोत. saravsanch 17 जो आहे तो पूरक कोनावर आधारित आहे. आता पूरक कोन म्हणजे काय, तर पूरक कोन म्हणजे ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. आता या ठिकाणी आपल्याला दोन कोन दिलेले आहेत, DBC आणि ABD हे दोन कोन दिलेले आहे. तर ABD आणि DBC या दोन्ही कोनांची मापांची बेरीज जी आहे ती 180 अंश असावी लागते. या ठिकाणी आपले डाऊट्स जे आहे ते क्लिअर होऊन जातील. या ठिकाणी एक कोन दिलेला आहे, त्याचं नाव आहे PQR, याचं माप आहे 110 अंश आणि दुसरा कोन दिलेला आहे MNT, याचं माप जे आहे ते 70 अंश आहे. आणि मापकोन PQR अधिक मापकोन MNT जर आपण केले तर 110 आणि 70 हे जे आहे 180 अंश, जे की दोन्ही कोन परस्परांचे पूरक कोन असतील. आता या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलेलं आहे, 135 अंश मापाच्या पूरक कोनांचे माप काढा. आता उकल दिलेली आहे की पूरक कोनाचे माप आपण P मानूया, कारण काय की पूरक कोनांच्या मापांची बेरीज जी आहे 180 अंश असते. मग आपल्याला दिलेलं माप घ्यायचं, अधिक आपण पूरक कोनाचे माप अधिक करायचं, P बरोबर दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते 180. मग म्हणून जे आहे आपण 135 अधिक P वजा 135 बरोबर 180मधून सुद्धा 135 वजा करणार आहोत. म्हणून P बरोबर आपल्याकडे 180मधून जर आपण 135 वजा केले तर 45 राहतात आणि या ठिकाणी धन 135 आहे आणि इथे ऋण 135 आहे. जेव्हा समान संख्या असतात आणि धन आणि ऋण संख्या ऋणचिन्ह असते तेव्हा वजाबाकी होते आणि त्याचं उत्तर जे आहे 0 येते. ते आपण आपल्या सराव संचात बघूया. म्हणून 135 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप जे आहे ते 45 अंश आहे असं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे दुसरं उदाहरणसुद्धा दिलेलं आहे, ते जे आहे आपण नंतर अभ्यासणार आहोत. पहिल्यांदा जे आहे saravsanch 17 अभ्यासणार आहोत की खाली दिलेल्या कोनांच्या पूरक कोनांची मापे लिहा. पहिल्या उदाहरणामध्ये त्यांनी 15 अंश आपल्याला माप दिलेलं आहे, म्हणून उकलमध्ये आपण लिहायचं आहे की पूरक कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, म्हणून पूरक कोनाचे माप आपण P मानूया. ह्या लाईनमधले एक लाईन खाली वर झाली तरीही चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण मग आपल्याला दिलेलं माप जे आहे 15 अंश अधिक आपण P मानलेलं आहे, या दोघांची बेरीज किती येते तर 180 अंश येते. म्हणून आता आपण काय करणार आहोत, या पहिल्या पदामधून आपल्याला दिलेलं माप जे आहे ते वजा करणार आहोत. त्याचप्रमाणे 180 अंश 180मधून सुद्धा 15 वजा करणार आहोत. मग आपण समीकरण मांडूया. 15 अधिक पी वजा 15 बरोबर 180 वजा 15. आता या ठिकाणी धन 15 आणि ऋण 15 आहे, यांची वजाबाकी होईल आणि इथे 0 येणार. आपण पी जसाच्या तसा बरोबर जे आहे 180मधून 15 वजा केल्यास आपल्याला 165 मिळतील. म्हणजेच पीचं माप किती आलेलं आहे तर पीचं माप आलेलं आहे 165. आता म्हणून जे आहे 15 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप जे आहे ते 165 आहे. आता दुसरं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. एका कोनाचे माप आपल्याला 85 अंश दिलेलं आहे आणि दुसऱ्या पूरक कोनांचे माप काढायचे आहे. उकलमध्ये आपण लिहूया पूरक कोनाचे माप आपण पी मानू. पूरक कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. मग आपण जे आहे 85 अधिक पी बरोबर 180 लिहिणार. आता काय करणार तर दोन्ही पदांमधून आपल्याला 85 वजा करायचे आहे. वजा 85 बरोबर 180 वजा 85. आता बघा धन 85 आणि ऋण 85 याचं उत्तर येणार 0. उरले काय तर पी आपल्याकडे उरलेला आहे. 180मधून आपण 85 वजा केल्यास आपल्याकडे 95 उरतात. बघा 10तून 5 गेले 5 उरले आणि या ठिकाणी 18 इथे 9 येतील, 18तून 9 गेले 9 उरले. म्हणून जे आहे पी बरोबर 95 अंश मापाचा आपल्याजवळ दुसरा कोन मिळेल. म्हणून आपण लिहिणार 85 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप जे आहे ते 95 अंश आहे. आता तिसरं उदाहरण दिलेलं आहे. 120 अंश आपल्याला जे आहे एका कोनाचं माप दिलेलं आहे, आपल्याला पूरक कोनाचं माप काढायचं आहे. उकलमध्ये आपण लिहिणार पूरक कोनाचे माप पी मानू, कारण पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती असते 180 अंश असते. मग जे आहे आपण समीकरण मांडणी करूया. 120 अधिक पी बरोबर 180. मग जे आहे दोन्ही पदामधून आपण 120 वजा करणार. 120 अधिक पी वजा 120 बरोबर 180 वजा 120. आता या ठिकाणी धन 120 आणि ऋण 120 काय होणार 0 अधिक पी बरोबर 180मधून 120 गेल्यास किती उरतात तर 60 उरतात. म्हणून पी बरोबर 60 अंश आपल्याला पूरक कोनाचे माप मिळालेले आहे. म्हणून आपण लिहिणार 120 मापाच्या पूरक कोनांचे माप 60 अंश आहे. आता जे आहे आपण चौथं उदाहरण सोडूया. चौथं उदाहरणामध्ये आपल्याला पहिल्या कोनाचे माप जे आहे 37 अंश दिलेले आहे. उकलमध्ये आपण लिहिणार पूरक कोनाचे माप जे आहे पी मानूया, कारण पूरक कोनाच्या मापांची बेरीज किती असते तर 180 अंश एवढी असते. म्हणून आपण समीकरण तयार करूया की 37 अधिक पी बरोबर 180. आता दोन्ही पदांमधून जे आहे आपण 37 वजा करणार. 37 अधिक पी वजा 37 बरोबर 180 वजा 37. या ठिकाणी धन 37 आणि ऋण 37 किती होणार, 0 अधिक पी मिळणार आपल्याला. आता 180मधून 37 वजा करायचे, 10तून 7 गेले 3 राहिले, या ठिकाणी 4 होतील. आता 8मधून 4 गेले 4 राहिले आणि या ठिकाणी 1 जसाच्या तसा. तर पी बरोबर किती आलेले आहे आपल्याकडे 143 अंश. म्हणून आपण लिहिणार 37 अंश मापाच्या पूरक कोनांचे माप जे आहे ते 143 अंश आहे. आता पाचवं उदाहरण दिलेलं आहे आपल्याला, एका कोनाचं माप जे आहे 108 अंश दिलेलं आहे. उकलमध्ये लिहिणार आपण पूरक कोनाचे माप जे आहे आपण पी मानूया. नंतर कारण काय आहे तर पूरक कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आता एका मापाची एक जे आहे आपल्याला 108 अंश दिलेला आहे, दुसरा कोन आपण पी समजला आणि यांची बेरीज किती आलेली आहे 180. तर 108 अधिक पी या पहिल्या पदातून आपण जे आहे 108 वजा करणार आणि 180मधून सुद्धा 108 वजा करणार. तर या ठिकाणी बघा धन 108 वजा ऋण 108 बरोबर 0. आता आपल्याकडे काय उरलं तर पी उरला. आता 180मधून आपल्याला 108 वजा करायचे, 10तून 8 गेले 2 राहिले, तर इथे 1 1, 8तून 1 गेला 7 राहिले आणि एकातून 1 गेला 0 राहिले, म्हणजे 72. पी बरोबर जे आहे आपल्याकडे 72 अंश आपल्याला दुसरा कोन मिळालेला आहे. म्हणून 108 मापाच्या पूरक कोनाचे माप 72 अंश एवढे आपल्याला मिळालेले आहे. आता सहावं उदाहरण दिलेलं आहे. सहावं उदाहरणाचे एका कोनाचे माप जे आहे 0 अंश दिलेलं आहे. तर म्हणून जे आहे आपण पूरक कोनाचे माप काय समजूया तर पी मानूया, कारण पूरक कोनाच्या मापांची बेरीज जी आहे 180 असते. आता जे आहे आपण समीकरण मांडूया. 0 आपल्याला दिलेलं माप, पी आपण मानलेलं माप, यांचे बेरजेचं माप किती आलेलं आहे तर 180. आता आपल्याला काय केलेलं आहे, आपण काय करायचं आहे, दोन पद आपल्याकडे आलेले आहेत, तर 0 अधिक पी वजा 0 बरोबर 180 वजा 0, तर 0 0 0 होणार अधिक पी. आता 180मधून 0 वजा केल्यास आपल्याकडे काय राहणार आहे तर 180, म्हणजेच पी बरोबर 180 आपल्याकडे जे आहे पूरक कोनाचे माप आलेले आहे. म्हणून आपले फायनल उत्तर आपण लिहिणार आहोत की 0 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप 180 अंश आहे. सातवं उदाहरण दिलेलं आहे. ई अंश माप आपल्याला दिलेलं आहे, त्याचं पूरक कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे. तर पूरक कोनांच्या मापांची बेरीज जी आहे ती 180 अंश असते. तर ए अंश मापाच्या पूरक कोनाचे माप जे आहे आपण पी मानूया. म्हणून जे आहे उदाहरणामध्ये लिहूया की ए अधिक पी बरोबर 180. आता जे आपल्याला दिलेलं आहे आपण दोन पदं तयार केलेले आहे, तर ए अधिक पी वजा ए बरोबर 180 वजा ए. तर बघा आता धन ए आणि ऋण ए हा जो आहे तो कॅन्सल होईल. पी बरोबर जे आहे आपल्याकडे 180 वजा ए हे पद बाकी राहिलेलं आहे, शिल्लक राहिलेलं आहे. म्हणून जे आहे आपल्याकडे उत्तर आलेलं आहे 180 वजा ए अंश. म्हणून आपले उत्तर आपण लिहिणार ए अंश मापाच्या पूरक कोनाचे माप जे आहे ते 180 वजा ए एवढे, ए अंश एवढे आहे. आता प्रश्न दुसरा आहे, खालील काही कोनांची मापे दिली आहे, त्यातून जोड्या जोडून जे आहे पूरक कोनांच्या आणि कोटी कोनांच्या जोड्या तयार करा असं सांगितलेलं आहे. आता पूरक कोनांच्या मापांची बेरीज किती असते तर 180 अंश असते आणि कोटी कोनांच्या मापांची बेरीज किती असते तर 90 अंश एवढी असते. म्हणून जे आहे आपल्याला आता जोड्या तयार करायच्या आहे. या ठिकाणी आपण उत्तरांमध्ये जे आहे पूरक कोनाच्या जोड्या आणि आता आपल्याला जे आहे यांच्या कोनांच्या मापांची बेरीज करायची आहे. आता कोन मापकोन बी बरोबर 60 आहे, मापकोन एन बरोबर 30 आहे. 60 आणि 30 किती होतात तर 90 होतात आणि 90 हे कोटी कोनांच्या जोड्यांची बेरीज असते. म्हणून आपल्याला पहिली जोडी मिळालेली आहे ती म्हणजे मापकोन बी अधिक मापकोन एन. म्हणजेच आपण लिहिणार आहोत मापकोन बीचं माप आहे 60 अंश अधिक मापकोन एनचं माप आहे 30 अंश. दुसरी जोडी कोणती बनते ते बघूया. पहिल्यांदा आपल्याला वाय दिसतोय, तर वायचं माप जे आहे ते 90 अंश दिलेलं आहे. दुसरी जोडी मापकोन वाय अधिक, आता 90 जे आहे एकाचं माप आहे, दुसऱ्याचं माप आपल्याला 0 लागेल तर ते याच्यामध्ये दिलेलं आहे, अधिक मापकोन ई बरोबर 90. आता या ठिकाणी मापकोन वायचं माप दिलेलं आहे 90 अंश अधिक 0 अंश बरोबर जे आहे 90 अंश आपल्याला मिळालेले आहे कोटिकोन. आता तिसरी जोडी बघूया. तर या ठिकाणी जे बरोबर 150 आहे. आता 150मध्ये आपल्याला 30 ॲड करावे लागतील तेव्हा आपल्याला पूरक कोनाची जोडी मिळेल. म्हणून जे आणि यांची जी आहे जोडी तयार होईल. म्हणून आपण लिहिणार, सुरुवातीला तुम्ही एन लिहिले तरी चालेल किंवा जे लिहिले तरी चालेल. म्हणून आपण पहिली जोडी लिहिणार आहोत पूरक कोनाची. माप कोन एन अधिक माप कोन जे बरोबर 180 अंश. आता यांचं माप किती आहे तर यांचं माप आहे 30 अंश अधिक जेचं माप किती आहे 150 अंश बरोबर 180 अंश. तर दुसरी जोडी बघूया. तर 75 आहे आणि 75 अधिक 15 जे आहे ते 90 होतात. म्हणून जे आहे आपण माप कोन डी अधिक माप कोन एफ बरोबर 90 अंश. 75 अधिक 15 बरोबर जे आहे ते 90 अंश. तिसरी जोडी आपल्याला मिळालेली आहे. आता या ठिकाणी जे आहे जीचं माप जे आहे ते 120 आहे आणि आपल्याला याच्यामध्ये जर आपण 60 ॲड केले तर आपल्याला पूरक कोनाची जोडी मिळेल. म्हणून जे आहे दुसरी जोडी आपल्याला पूरक कोनाची भेटलेली आहे. पहिले माप कोन बी अधिक माप कोन जी बरोबर 180 अंश. 60 अधिक 120 बरोबर 180 अंश ही दुसरी जोडी मिळालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन पूरक कोनांच्या जोड्या मिळालेल्या आहे आणि तीन जे आहे ते कोटी कोनांच्या जोड्या मिळालेल्या आहेत. प्रश्न तिसरा दिलेला आहे, त्रिकोण XYZ मध्ये मापकोन वायचे माप जे आहे 90 अंश दिलेले आहे आणि कोन एक्स व कोन झेड या कोनांमधील परस्पर संबंध आपल्याला लिहायचा आहे. बघा बाळांनो, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे मापांची बेरीज 180 अंश एवढी असते. तर एका कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे 90चं आणि एक्स आणि झेड यांच्यातील परस्पर संबंध आपल्याला लिहायचा आहे. पहिल्यांदा आपण उकलमध्ये लिहून घेतलेलं आहे की त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची मापांची बेरीज 180 अंश असते. आता मापकोन एक्स अधिक मापकोन वाय अधिक मापकोन झेड बरोबर जे आहे आपल्याला 180 लिहायचे आहेत. आता आपल्याकडे मापकोन एक्सचं माप आपल्याला माहिती नाही आहे, वायचं माप आपल्याला दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण वायचं माप जे आहे 90 अंश लिहिणार आहोत आणि मापकोन झेडचं सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे, बरोबर 180.
तर या ठिकाणी जे आहे आपल्याला काय करायचं आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना समीकरण तर लिहिता येते, परंतु जे आहे पुढे काय करावं हे कळत नाही. कारण काय आहे की आता बघा, आपल्याला यक्सचं माप दिलेलं नाही आहे, झेडचं माप दिलेलं नाही आहे, वायचं दिलेलं आहे. आता यक्स आणि झेडचं माप काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला दिलेली संख्या आता इथे विसरून जा की ते अंश वगैरे आहे, दिलेल्या संख्येसमोर कोणतं चिन्ह आहे ते बघायचं आपल्याला आणि बरोबरच्या संख्येसमोर जे आहे चिन्ह बदलून आपल्याला जे आहे गणितीय क्रिया करायची. मग आपण जे आपल्याकडे नाही आहे ते जसंच्या तसं लिहिणार, यक्स अधिक माप कोन झेड जसंच्या तसं लिहिणार, बरोबर इथे अधिक 90 आहे म्हणून 180 वजा अधिकचं काय होईल, वजा होईल 90. आता मापकोन यक्स अधिक मापकोन झेड बरोबर काय आलेलं आहे तर 90 अंश एवढे आलेले आहेत, कारण की 180मधून 90 जेव्हा वजा केले तेव्हा 90 उरतात. आता दोन कोनांचे माप जेव्हा 90 असते तेव्हा ते काय असतात, एकमेकांचे कोटिकोन असतात. म्हणून आपण उत्तर लिहिणार की कोन यक्स व कोन झेड हे परस्परांचे कोटिकोन आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? प्रश्न चौथा आहे, कोटिकोनांच्या जोडीतील कोनांच्या मापातील फरक 40 अंश असेल तर त्या कोनांची मापे काढा असं सांगितलेलं आहे. मग आपल्या जे आहे आपल्याला दोन कोन दिलेले असतात कोटिकोनामध्ये, पहिल्या कोनाचे माप अधिक दुसऱ्या कोनाचे माप बरोबर 90. परंतु आता ही 90 संख्या येण्यासाठी आपल्याला जे आहे बेरीज करावी लागते, परंतु आपल्याला जे आहे यांनी सांगितलेलं आहे की या दोन जोडीतील कोनांच्या मापातील फरक म्हणजे वजाबाकी. बघा यांची जर वजाबाकी केली तर आपल्याकडे 40 यायला हवं आहे. मग अशी आपल्याला कोन शोधायचे आहेत. तर मग आपण जे आहे लहान कोनाचं किंवा पहिल्या कोनाचं माप जे आहे ते यक्स मानूया आणि दुसऱ्या कोनाचं माप जे आहे आपल्याला दिलेलं अंतर जे आहे 40, यक्स अधिक 40 करणार आहोत, म्हणजे यांची बेरीज जी आहे ती 90 असेल. कळलं तुम्हाला? म्हणजेच पहिला कोन अधिक दुसरा कोन अधिक 40 बरोबर 90 अंश आपल्याकडे कोटिकोनांची दोन कोनांची मापं येणार आहे. आणि याच्यातील फरक यक्स अधिक यक्स 40 बरोबर यांच्यातील फरकसुद्धा 40 येईल. तर आपण अशी मापे काढण्यासाठी पहिल्या कोनाला जे आहे किंवा लहान कोनाला आपण यक्स मानूया आणि दुसऱ्या कोनाला दुसऱ्या कोनाला आपण यक्स अधिक 40 मानूया. आता जे आहे म्हणून आपल्याला काय करावं लागेल, यक्स अधिक यक्स अधिक 40 बरोबर 90 हे आपल्याकडे समीकरण तयार झालं. मग आता काय करायचं आहे आपल्याला, यक्स यक्सची काय होईल बेरीज, 2x अधिक 40 आणि ही जी संख्या आहे पहिलं पद जे आहे आपल्याला दोन्ही ठिकाणी वजा करायचं आहे, वजा 40 बरोबर 90 वजा 40. मग आपण काय करणार, 2x जसाच्या तसा लिहिणार, अधिक 40 आणि वजा 40 हे काय होतील, वजा होतील आणि अधिक 40 आणि वजा 40 बरोबर 0 उत्तर येईल. आता 90मधून जे आहे 40 वजा केल्यास आपल्याकडे 50 हे उत्तर येईल. मग शिल्लक काय राहिलेलं आहे आपल्याकडे, तर 2x बरोबर 50. आता बघा या ठिकाणी सहगुणक 2 आहे आणि चल जो आहे तो x आहे. आता यक्सची किंमत आपल्याला काढायची आहे म्हणजे आपल्याला सहगुणक जो आहे तो भागाकारात न्यावा लागेल, म्हणजे 50 भागीला 2 करावं लागेल. आता दोन्ही भाग देऊया, तर दोन्ही जर भाग दिले आपण 50ला तर उत्तर येईल 25. म्हणजेच यक्सची किंमत किती आलेली आहे, तर यक्सची किंमत आलेली आहे 25. मग आपण पहिल्या कोनाला किती मानलं होतं, पहिल्या कोनाला आपण यक्स मानलं होतं, म्हणून आपण लहान कोनाचे माप लिहिणार आहोत. लहान कोनाचे माप बरोबर 25 अंश आणि मोठ्या कोनाचे माप बरोबर यक्स अधिक 40 म्हणजेच 25 अधिक 40 म्हणजेच 65 अंश एवढं येईल. म्हणून आपण लिहिणार आहोत दोन कोनांची मापे ज्यातील फरक जो आहे 40 आहे. पहिलं म्हणजे 25 अंश आणि दुसरा म्हणजे 65 अंश. यांची जर आपण वजाबाकी केली तर जे आहे आपल्याला 40 अंश एवढा फरक मिळणार आहे आणि यांची जर आपण बेरीज केली तर 90 आपल्याला जे आहे काय मिळणार आहे, 90 ही बेरीज मिळणार आहे.
प्रश्न पाचवा आहे, चौकोन PTNM हा एक आयत आहे. आपल्याला इथे आयताची आकृती दिलेली आहे. या आकृतीतील पूरक कोनांच्या जोड्या लिहा असं सांगितलेलं आहे. आयताचं नाव दिलेलं आहे आपल्याला PTNM. यामध्ये जो आहे मापकोन P, मापकोन M, मापकोन N आणि मापकोन T जो आहे या सर्व कोनांची मापे जी आहे ती 90 अंश एवढी आहे. म्हणजेच आपल्याला पूरक कोनांच्या जोड्या सहज मिळतात, कारण की पूरक कोनांच्या जोड्यांची बेरीज जी आहे ती काय असते तर 180 एवढी असते. मग आपल्याला पहिला कोन जर आपण बघितला तर पहिला कोन आपल्याला PM हा भेटतोय. बघा, P कोन M. दुसऱ्या कोनाची जोडी आपण लिहूया, कोन M आणि कोन N. तिसऱ्या कोनाची जोडी आपण लिहिणार कोन N आणि कोन T, कोन N आणि कोन T. आता चौथ्या कोनाची जोडी आपण लिहिणार कोन P आणि कोन T. पाचवी जोडी आपल्याला मिळते कोन P, बघा कोन P आणि कोन N, कोन N. सहावी जोडी आपण घेणार कोन M आणि कोन T. तर या ज्या आहे आपण जोड्या घेतल्या तर यांची सर्वांची बेरीज जी आहे 180 एवढी होईल. तुम्हाला समजलं असेल की या सर्वांची बेरीज जी आहे P आणि M जर आपण घेतला तर त्याची बेरीज 180 एवढी होईल. नंतर आपण कोन घेतला, नंतर दुसरी जोडी घेतलेली आहे कोन M आणि कोन N यांची जोडी जी आहे यांच्या जोडींची बेरीज जी आहे 180 होईल. त्याचप्रमाणे तिसरी जोडी घेतलेली आहे NT यांच्या जोडींची बेरीज 180 होईल. त्याचप्रमाणे चौथा कोन घेतलेला आहे कोन P कोन T यांचीसुद्धा बेरीज 180 होईल. नंतर जे आहे आपण P आणि N हा जे आहे दोन कोन घेतलेला आहे यांची बेरीजसुद्धा 180 होईल. नंतर जे आहे M आणि T या ही जोडी जर या जोडींची बेरीजसुद्धा 180 एवढी होईल. आता प्रश्न सहावा आहे, जर मापकोन A बरोबर 70 अंश तर कोन एच्या कोटिकोनाच्या पूरक कोनाचे माप किती आहे? पहिल्यांदा आपण प्रश्न समजून घेऊया. मापकोन A बरोबर 70 तर एच्या कोटिकोनाच्या, आता A जो आहे तो कोटिकोन आहे, त्याच्या पूरक कोनाच्या माप किती? आता आपल्याला पहिल्या कोनाचे माप दिलेलं आहे 70 अंश. आता त्याचा कोटिकोन दुसरा कोनाचे माप आपल्याला काढायचे आहे. दुसऱ्या कोनाचे माप काढण्यासाठी आपण काय करणार आहोत तर कोन एच्या कोटिकोनाचे माप किती कोटिकोनाचे माप बरोबर 90 वजा 70. कोटिकोनाचे आपल्याला माप मिळालेले आहे 20 अंश. 20 अंश मापाच्या पूरक कोनाचे माप किती आहे ते विचारलेलं आहे आपल्याला. तर आपण लिहिणार 20 अंश मापाच्या कोनाच्या पूरक कोनाचे माप बरोबर. तर पूरक कोनांच्या जोडींचे माप जे आहे ते 180 असते, म्हणजे आपल्याला 180 मधून जे आहे 20 अंश वजा करावं लागेल, तर आपल्याला उत्तर मिळेल 160 अंश. उत्तर आहे कोन एच्या कोटिकोनाचे पूरक कोनाचे माप 160 अंश आहे. प्रश्न सातवा आहे, कोन ए व कोन बी परस्परांचे पूरक कोन आहेत आणि माप कोन बी बरोबर एक्स अधिक 20 अंश, तर मापकोन ए किती असा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आपण उत्तर लिहू शकतो. पहिल्यांदा आपल्याला माहिती दिलेली आहे की कोन ए व कोन बी परस्परांचे पूरक कोन आहेत, आता मापकोन ए अधिक मापकोन बी बरोबर 180 अंश. आता आपल्याला जे आहे मापकोन ए काढायचा आहे, म्हणून मापकोन ए आपण तसाच्या तसा ठेवणार आणि मापकोन बीचं जे आहे दिलेलं जी माहिती आहे ती आपल्या बीच्या ठिकाणी ॲड करणार. 20 अंश बरोबर 180 अंश. आता हे जे आहे आपण समीकरण तयार करून घेतलं आहे की मापकोन ए अधिक मापकोन बी बरोबर 180 अंश. मापकोन बीचं माप आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर हे समीकरण सोडवायचं आहे. तर मापकोन ए आपण जसाच्या तसा या ठिकाणी ठेवणार आहोत आणि 180 वजा आपण बीचं माप जे आहे इथे अधिक असल्यामुळे इकडे जे आहे ते वजा होणार, मग वजा यक्स आतील चिन्हसुद्धा बदल होणार आहे, वजा 20 हे आपण समीकरण तयार केलं. मग आता जे आहे 180मधून जे आहे 20 वजा केल्यास, कारण की इथे जे आहे धनचिन्ह आहे, 120मधून जे आहे धन ऋण जे आहे ऋण होईल, त्यामुळे जे आहे आपल्याकडे उत्तर जे आहे 160 वजा यक्स एवढं येणार आहे. म्हणजे मापकोन एचं माप जे आहे 160 वजा यक्स एवढं येणार आहे. म्हणून आपलं उत्तर आपण लिहिणार की कोन एचे माप बरोबर 160 वजा यक्स अंश एवढे आहे. धन्यवाद.